आढळराव पाटील डमी उमेदवार अमोल कोल्हेंचा पुन्हा एकदा निशाणा. आज विरोधी पक्षाच्या उमेदवाराचा अर्ज भरला गेला, पण उमेदवारी अर्ज भरायला मुख्यमंत्री आलेच नाहीत. मी त्यांना डमी उमेदवार म्हणतो ते उगाच नाही, असा टोला लगावत खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यावर पुन्हा एकदा निशाणा साधलाय. भोसरीत महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्या मेळाव्यात त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. अमोल कोल्हे यांनी मेळाव्यात सांगितलं की मुख्यमंत्री eknathshinde यांचा शिवाजीराव आढळराव पाटील यांना नव्हे तर छगन भुजबळांना शिरूरमधून उमेदवारी देण्याचा प्लॅन होता, असा गौप्यस्फोट महाविकास आघाडीचे उमेदवार अमोल कोल्हे यांनी केलेला आहे. त्यानंतर आज आढळराव पाटील हे उमेदवारी अर्ज दाखल करत असताना मुख्यमंत्री eknathshinde हे गैरहजर राहिले. त्यावरून अमोल कोल्हे यांनी डमी उमेदवार म्हणत आढळराव पाटलांवर निशाणा साधला. मुख्यमंत्री आलेच नाहीत, दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे मी काही सभा घेणार नाही, मी फक्त रोड शो करून जाईन, असं नागपूरकर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. यावरून स्पष्ट होतंय आढळराव पाटील हे डमी उमेदवार आहेत, असा टोला अमोल कोल्हे यांनी शिवाजीराव आढळराव पाटील यांना लगावला आहे. त्यांच्या या वक्तव्यावर आता आढळराव पाटील नेमकं काय उत्तर देतात हे पाहणं अगदी महत्त्वाचं आहे.
करतात की पंतप्रधानांना देशाची किती सेवा आहे, त्यांचा परिवार आहे, पण ज्या गोळ्या तुम्ही कंबर दुखती म्हणून घेता ना, त्या गोळीवर अठरा टक्के जीएसटी सरकार घेते आणि याची कुठंच उत्तर द्यायची नाही सरकारला. म्हणून आज बघा, विरोधी पक्षाच्या उमेदवाराचा अर्ज भरला गेला. संजय भाऊ, विरोधी पक्षाच्या उमेदवाराचा अर्ज भरायला मुख्यमंत्री आले नाही. मी डमी उमेदवार म्हणतो ते उग म्हणत नाही, मुख्यमंत्री आलेच नाही. आणि बापू दुसरे उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलंय, मी काय सभा घ्यायचो नाही, मी फक्त रोड शो करून जाईल, असं नागपूरकर उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं. हे सांगण्याचं फार महत्वाचं कारण आहे भावांनो, जो आपल्या पाण्याशी संबंधित प्रश्न आहे आणि हा प्रश्न तुमच्या वतीनं केवळ शिरूर लोकसभा मतदार, केवळ शिरूर तालुका नाही, आंबेगाव तालुका, जुन्नर तालुका, खेड तालुका एवढंच नाही तर तेरा लोकसभा मतदारसंघांच्या वतीनं मी माननीय उपमुख्यमंत्र्यांना विचारू इच्छितो की तुम्ही दोन हजार चौदाच्या निवडणुकीत आश्वासन दिलं होतं लोकसभेच्या, तुम्ही दोन हजार चौदाच्या विधानसभेच्या निवडणुकीत आश्वासन दिलं होतं की टाटा कोयनेच्या प्रकल्पामध्ये असलेलं सेहेचाळीस टीएमसी पाणी.
Bureau report, S B N Marathi, Pune.